भाषणामध्ये असं सांगितलं होतं, या महाराष्ट्रामध्ये एक सुद्धा आत्महत्या शेतकऱ्याची आम्ही होऊन देणार नाही. दुर्दैव असं आज दिवसाला आठ आत्महत्या तिथं होत आहेत. त्याच्याच बरोबर एका माजी अधिकाऱ्यांनी मराठवाड्यासाठी एक रिपोर्ट बनवला होता, ज्याच्यामध्ये तिथं असणारे जे शेतकरी त्यातले किती लोक आत्महत्या करण्याचा विचार करतात तो आकडा अडीच तीन लाखाच्या आसपास होता. आम्ही म्हणत होतो की तुम्ही तो चर्चेत आणणार रिपोर्ट, पण या सरकारने त्या रिपोर्टला चर्चेत आणलं नाही, त्याच्यावर काही झालं नाही. त्यामुळे सरकारला शेतकरी, युवा नाही कुणीही आत्महत्या केली तरी त्यांना काही पडलं नाही, दुर्दैव असं आपल्याला म्हणावं लागेल. अमरावतीमध्ये नक्कीच आत्महत्या सर्वात जास्त आहे, पण अमरावती असो नाही तर कुठलाही जिल्हा असो, एखाद्या शेतकऱ्याने सुद्धा आत्महत्याचा विचार तिथे केला असेल तर दुर्दैवी गोष्ट आहे. आणि अमरावतीमध्ये जिथं आत्महत्या केल्या जात आहेत तिथं काही सामाजिक संघटना चांगलं काम करत आहेत त्या कुटुंबासाठी, आणि एकल योजना जी आहे त्या योजनेला सुद्धा त्या शेतकऱ्याच्या कुटुंबापर्यंत ती योजना पोचून दिली जात नाही, असं सुद्धा काही जण करतायत. दुर्दैवी गोष्ट आहे. हे सरकार सामान्य लोकांचं सरकार नाही, हे सरकार फक्त मलिदा खाणाऱ्या लोकांचं सरकार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
सर सर एक शेवटचा प्रश्न. राज्य सरकारने बजेट सादर केलं आणि आता अशी देखील एक बातमी समोर आलेली आहे की राज्य सरकारने महापालिकेच्या ठेवीवरती डल्ला मारलेला आहे. ब्याण्णव हजारची ठेवी होती, त्यातले दहा हजार कोटी रुपये सरकारने वापरलेले आहेत आणि ती ती ठेवी आता कुठेतरी ब्याऐंशी हजार होती.
एक तर त्या ठेवीवर सुद्धा दल्ला मारलेला आहे आणि आम्हाला असं कळतंय अडीच लाख कोटीचे कॉन्ट्रॅक्ट हे महानगरपालिकेने तिथं दिलेले आहेत. आता तुम्ही अडीच लाख कोटीचे कॉन्ट्रॅक्ट का देता, त्यात काही कमिशन आहे का? त्यामुळे कुठंतरी या सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांना फक्त कमिशन खायचंय हे आपल्याला बोलावं लागेल. तसंच एम I D C आमच्या मतदारसंघामध्ये व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, पण त्याच एम I D C ने वीस हजार कोटी रुपयाची कामं ही कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून तिथं दिलेली आहेत. म्हणजे जो जो पैसा गेले अनेक वर्ष आपण त्या त्या संस्थेमध्ये अडचणीच्या काळामध्ये तो वापरता यावा त्या संस्थेसाठी, त्या लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी, त्या संस्थेला अशा पद्धतीने वापर केला गेला फक्त कॉन्ट्रॅक्टर पोचण्यासाठी. त्यामुळे महानगरपालिका मुंबई असेल, एम I D C असेल, याच्या खऱ्या अर्थाने खोलात जाण्याची जरूरत आहे. आणि जे प्रशासक तिथं बसलेत त्या प्रशासकला तिथले पालकमंत्री नाही ते नेते चालवतात आणि त्यांच्या माध्यमातून मग कॉन्ट्रॅक्ट दिले जातात. त्यामुळे जेव्हा केव्हा आपल्या विचाराचं सरकार येणार आहे त्यामुळे याच्या खोलात जाण्याची जरूरत आहे. याच्यामध्ये करप्शन झालंय का, मलिदा खाल्ला गेलाय का, हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे. आणि काही लोकांना महानगरपालिकेमध्ये तिथं पी एफ सुद्धा मिळत नाही अशी तक्रार काही कामगार तिथं करतायत. त्यामुळे खरंच याच्यामध्ये अजून डिटेलमध्ये जाण्याची जरूरत आहे.
त्यामुळे.
मंजूर केलेले आहे. हा निर्णय कॅबिनेटमध्ये मंजूर झाला होता लोकसभा निवडणुकीच्या आधी आणि दोन दिवसापूर्वी हा निर्णय झाला नाही. यामध्ये तुमच्या सहकारी साखर कारखान्याचा समावेश नाही. विशेष करून विरोधी पक्षातील सहकारी साखर कारखाना कसली मदत राज्य सरकारने केली नाही, कशा पद्धतीने बघता?
निश्चितपणे की कुठलंही सरकार असो, सरकारने असा अन्याय केला नाही पाहिजे, कारण ही संस्था काही एका व्यक्तीची नसती. या संस्थेचे सभासद पंचवीस पंचवीस तीस तीस हजार असतात. अशा वेळेला अन्याय त्या संस्थेवर नाही तर त्या सभासदांच्यावर तर केला जातो, अशी भावना त्या सभासदांची असते. ज्या वेळेला तुम्ही अनेक तेरा एनसीडीसीने साखर कारखान्याला कर्ज मंजूर केल्यात, ते तेरा सहकारी साखर कारखान्यातले सगळेच कारखाने मी म्हणतो आपलेच आहेत, कारण साखर कारखान्याला मदत करणं काही गैर नाही, आम्ही त्याला विरोध करणार नाही. पण ते करत असताना ज्या तालुक्यामध्ये पंचवीस लाख मेट्रिक टन ऊस उभा आहे अशा कारखान्याला आणि शिवाय कर्ज कमी असताना तिथं कर्जाची फाईल कुणीतरी अडवणं हे अत्यंत गैर आहे.
अजित पवार
राजकारणातून होतं हे, कारण तुम्ही अजित पवार गटाकडे अशा प्रकारे कर्ज जे आहे ते दिलं गेलं नाहीये. नाही नाही अजित पवार गटाकडे तुम्ही गेला नाही.
हो बरोबर आहे. मी बघा, मी कोणत्या गटाकडे गेल्यापेक्षा ज्या वेळेला आमच्या अंतरात्म्यात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे त्यामुळे आम्ही शरद पवार साहेबांना सोडू शकणार नाही. त्यामुळं कर्जासाठी आम्ही कायदेशीर उद्या किंवा लोकांच्या मध्ये जाऊन काय जो संघर्ष करायचा तो निश्चितपणे आम्ही संघर्ष करू.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात अजित पवार यांनी तुम्हाला धमकी दिली होती, तुला साखर कारखाना चालवता येत नाही, तो आमदार होतो तसा अशा पद्धतीने अजित पवार यांनी जाहीर सभेत धमकी दिली होती, कसं बघता?
खरं म्हणजे धमकी देणं हे अत्यंत गैर आहे. तुम्ही धमकी देत असताना माझं ज्या वेळेला मी निवडणुकीला उभा राहील त्यावेळेला काय पाहिजे ते पहा. म्हणून साखर कारखान्यांना कर्ज द्यायला घोडंगेला आपण अडचणीत आणू नये अशी माझी नम्र विनंती राहील.
मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली नव्हती त्यावेळेस.